मित्रांनो, तुम्ही कधी त्या गुप्त शक्तीबद्दल विचार केला आहे का, जी एका सामान्य व्यक्तीच्या छोट्या छोट्या प्रयत्नांना एका अपार यशाच्या साम्राज्यात बदलते? एकीकडे काही लोक आयुष्यभर धडपडत राहतात, तरीही त्यांच्या स्वप्नांना पंख मिळत नाही, तर दुसरीकडे इतर लोक अगदी हळूहळू पावलं टाकत एका विशाल उंचीवर पोहोचतात. हे नशीब नाही किंवा काही गूढ रहस्य नाही, हे एक नैसर्गिक तत्व आहे, ज्याला महान वैज्ञानिक वॉरेन बफेट यांनीही संपत्तीच्या जादूची गुरुकिल्ली म्हटलं आहे. त्यांनी म्हटलं होतं की जो जो हे समजून घेतो तो जग जिंकतो आणि जो दुर्लक्ष करतो तो मागे राहतो. आज आपण त्याच जादूचा पडदा उघडणार आहोत. आज बोलणार आहोत कंपाऊंडिंगच्या चमत्काराबद्दल, म्हणजे चक्रवाढ व्याजाची ताकद, जी तुमच्या साध्या गुंतवणुकीला एका अविश्वसनीय संपत्तीत रूपांतरित करते. आपण नेहमी सरळ विचार करतो, वाटतं की जर मी दरमहा दहा हजार रुपये वाचवले तर एका वर्षात एक लाख वीस हजार आणि वीस वर्षात चोवीस लाख जमा होतील. हे खरे आहे, पण अपूर्ण आहे. हे तुम्हाला कधीच श्रीमंत बनवणार नाही. श्रीमंत होण्याचा मार्ग सरळ नाही, तो एका वळणावरच्या रस्त्यावरून जातो आणि त्याच रस्त्याचं नाव आहे कंपाऊंडिंग. चला, हे एका नव्या आणि रोचक कथेतून समजून घेऊया. एकदा एका छोट्या गावात एक शेतकरी राहत होता. नाव होतं गोविंद. त्याला एक छोटीशी शेती होती आणि त्याने एका झाडाच्या बीजाची काळजी घ्यायला सुरुवात केली. त्याच्या शेजारी राहणारा त्याचा मित्र हरी त्याची चेष्टा करायचा. अरे गोविंदा, हे एक छोटंसं बीज काय करणार? तू इतकी मेहनत का करतोस? मी तर दररोज नवीन नवीन बीज पेरतो आणि मोठी शेती वाढवतो. पण गोविंदने कोणाचंही ऐकलं नाही. त्याने एका बीजाला रोज पाणी दिलं, खत घातलं आणि त्याची काळजी घेतली. पहिल्या वर्षी ते बीज एक छोटंसं रोप झालं. दुसऱ्या वर्षी त्याला काही फांद्या फुटल्या. हरी हसत म्हणायचा, अरे हे तर काहीच नाही, माझ्या शेतात तर रोज नवीन झाडं उगवतात. पण खरी जादू तर पुढे सुरू झाली. तिसऱ्या वर्षी त्या रोपाने फळ द्यायला सुरुवात केली. ते फळ विकले आणि त्यातून मिळालेल्या पैशाने अगदी दोन बीज पेरली. चौथ्या वर्षी त्याच्या पहिल्या झाडाची फळं वाढली आणि नवीन बीजही रोपं झाली. आता फळं देणारे झाडं तीन झाली. हरी अजूनही त्याची चेष्टा करत होता, पण गोविंदने धीर सोडला नाही. पाचव्या वर्षी त्या तीन झाडापासून मिळालेल्या पैशाने आणखी बीज पेरली आणि हळूहळू त्याची शेती एका मोठ्या बागेत बदलली. त्याच्या पैशाने आणखी जमीन विकत घेतली होती. दरम्यान हरीनेही शेती वाढवायला सुरुवात केली, पण उशिरा. त्याने गोविंदच्या नंतर पाच वर्षांनी बीज पेरायला सुरुवात केली आणि तो दरवर्षी जास्त बीज पेरत राहिला. पण जेव्हा दोघेही म्हातारे झाले तेव्हा हरीच्या शेतात चांगली शेती होती, पण गोविंदची बाग तर एका विशाल वनस्पती साम्राज्यात बदलली होती. गोविंदच्या झाडाची फळं आता हजारोंनी येत होती आणि त्याच्या पैशाने तो गावचा सर्वात श्रीमंत माणूस झाला होता. हरी आश्चर्यचकित होऊन विचार करत राहिला, मी जास्त मेहनत केली, जास्त बी पेरली, तरी गोविंद माझ्यापेक्षा पुढे कसा? मित्रांनो, ही गोष्ट झाडाची नाही, ही तुमच्या पैशाची आहे. हीच आहे कंपाऊंडिंगची ताकद. सुरुवातीला इतकी संथ असते की तुम्हाला वाटतं काही होत नाही, पण वेळेनुसार तिचा वेग वाढतो आणि ती तुमच्या गुंतवणुकीला एका अविश्वसनीय उंचीवर नेते. आता हे पैशाने लागू करूया. समजा तुम्ही पन्नास हजार रुपये गुंतवता. एका ठिकाणी आठ टक्के सरळ व्याज आणि दुसऱ्या ठिकाणी आठ टक्के चक्रवाढ व्याज. सरळ व्याजात दरवर्षी चार हजार रुपये व्याज मिळते. पंधरा वर्षानंतर तुमच्याकडे पन्नास हजार प्लस साठ हजार एक लाख दहा हजार रुपये असतील. पण चक्रवाढ व्याजात जादू होते. पहिल्या वर्षी चार हजार व्याज, एकूण चोपन्न हजार रुपये. दुसऱ्या वर्षी चोपन्न हजारवर म्हणजेच चार हजार तीनशे वीस, एकूण अठ्ठावन्न हजार तीनशे वीस. तिसऱ्या वर्षी अठ्ठावन्न हजार तीनशे वीसवर व्याज आणि असं चालू राहतं. इथे तुमचे पैसे फक्त काम करत नाहीत, तर व्याजही व्याजावर काम करतं. पंधरा वर्षानंतर तुमच्याकडे जवळपास आठ हजार रुपये असतील, सरळ व्याजापेक्षा पन्नास टक्के जास्त. का नाही? कारण यासाठी तीन गोष्टी हव्यात: पैसा, चांगला रिटर्न आणि मुख्य म्हणजे वेळ. वेळ ही जादूची किल्ली आहे. चला आपण एका उदाहरणातून पाहूया. अनु आणि भूषण दोघेही मित्र. अनुने वयाच्या बावीसाव्या वर्षी तीन हजार रुपयाची मासिक एस आय पी सुरू केली. भूषण ती हसत म्हणायचा, अनु, आता तर पार्टी करायचं वय आहे, हे पैसे कशाला वाचवतेस? अनुने ऐकलं नाही आणि फक्त आठ वर्ष गुंतवणूक केली. एकूण दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये. मग थांबवली, पण पैसे बाजारात राहू दिले. भूषणने वयाच्या तिसाव्या वर्षी सुरुवात केली आणि तीस वर्ष सतत तीन हजार रुपये गुंतवले. एकूण दहा लाख ऐंशी हजार रुपये. अनुपेक्षा जवळपास चौपट. पण जेव्हा दोघेही साठ वर्षाचे झाले तेव्हा भूषणकडे चाळीस लाख होते, चांगली रक्कम. पण अनुकडे पंच्याण्णव लाखापेक्षा जास्त, कारण अनुने आठ वर्ष आधी सुरुवात केली. तिच्या पैशांना वाढवण्यासाठी अडतीस वर्षे मिळाली, तर भूषणला फक्त तीस. कंपाउंडिंगच्या खेळात कितीपेक्षा कधी महत्त्वाचं आहे? तुम्ही हे कसं वापराल? पहिला नियम, आज सुरुवात करा. पाचशे रुपये असोत किंवा पाच हजार, आजच गुंतवा. दुसरा नियम, बाजार वर खाली होईल पण थांबू नका. पडल्या बाजारात जास्त युनिट मिळतात, जी नंतर फायद्याची ठरतात. तिसरा, संयम ठेवा. हे झटपट श्रीमंत नाही, हे एका ओकच्या झाडासारखं आहे. आज बी पेरा, काळजी घ्या आणि वाट पहा. मित्रांनो, ही शक्ती सर्वांसाठी आहे. तिला समजा, विश्वास ठेवा आणि आज पाऊल उचला. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही या जादूचा वापर कधी सुरू करणार आहात? कमेंटमध्ये सांगा आणि जर तुमचा अनुभव असेल तर शेअर करा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांना शेअर करा ज्यांना तुम्ही आर्थिकदृष्ट्या मजबूत पाहू इच्छिता. आणि अशा प्रेरणादायी कंटेंटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.